नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर केलेलं होतं की Igatpuri येथील Ghatan देवीला आम्ही आलेलो आहोत आणि देवीचा संपूर्ण ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत निसर्ग माहिती केंद्र. तर Igatpuri येथील Ghatan devi जी आहे ना, तिथेच हे माहिती केंद्र आहे. अगदी मंदिराच्या बाजूलाच ते माहिती केंद्र आहे. आणि खरंच तुम्ही जर Ghatan देवीला आला तर आवर्जून या माहिती केंद्रामध्ये नक्की या, निसर्गाच्या सानिध्यात नक्की या. जे काही आपले पर्यटक आहे त्यांना निसर्ग, जे काही निसर्गप्रेमी असतील तर त्यांनी इथे आवर्जून नक्की भेट द्या. तर चला आता जेवढी होईल तेवढी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहायचं आहे, कारण की व्हिडिओमध्ये खूप धमाल मस्ती अशी आम्ही केलेली आहे आणि तुमच्यासोबत मी खूप सारं असं जे काही निसर्गप्रेमी आहेत ना त्यांना आवडणारे असे विषय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे. तर चला आता निसर्ग माहिती केंद्राचा जो तुम्ही गेट बघितला तिथून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे काही पे करावे लागतात, चार्जेस असतात इथे. ते 10 रुपये तिकीट पर पर्सन वगैरे असं असतं. सो ते तिकीट आपण घ्यायचं असतं आणि मग नंतर आपल्याला मध्ये एंट्री असते. सो तुम्ही इथे बघू शकतात, इथे ना इथे विविध प्रकारचे पक्षी, झाडे, वेली, परत औषधी वनस्पती आपल्याला इथे बघायला मिळतात. परत तसेच डोंगरातून धावणारी रेल्वे, रेल्वेचे बोगदे आणि दोन डोंगरांमधून तयार केलेला रेल्वेचा जो काही पूल आहे ना तो सुद्धा आपल्याला इथून दिसतो. परत त्यावरून धावणारी रेल्वे आपण बघू शकतो. असे दृश्य आहे ना आपल्याला इथे बघायला मिळत असतात. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असणार अतिशय जंगलसारखा भाग आहे, हिरवे हिरवे वनस्पती आहे आणि कसं रिसेंटली पाऊस पडून गेल्यामुळे म्हणजे पावसाच्या दिवसांमध्येच आलो ना इथे आम्ही, तर अतिशय छान वाटतं आहे. पण लकीली आम्ही आलो त्या दिवशी पाऊस नव्हता, सो खूप छान वाटलं आम्हाला. पाऊस असता तर आणखीनच निसर्गाची मजा घेता आली असती, पण कसं पाहिजे तेवढं फिरता आलं नसतं लहान मुलं सोबत असल्यामुळे, हो की नाही. तर चला, पाऊस नसल्यामुळे आम्ही ह्या निसर्गाची मजा अगदी मनसोक्तपणे अशी घेतलेली आहे. तर तुम्हाला आता इथे दिसत असणार आहे की ह्या जे काही बोर्ड लावलेले आहेत ना, ह्या बोर्डवरती आहे ना प्रत्येक वनस्पती, प्राणी, पक्षी यांचे सगळे काही चित्र दिलेले आहेत आणि कोणत्या झाडाला काय म्हणतात हे सुद्धा दिलेलं आहे, कोणत्या पक्षीला काय नाव असतं ते सुद्धा त्यांनी बोर्डवरती मेन्शन केलेलं आहे. सो खूप छान वाटतं आणि मस्त असं वाटतं इथे आल्यानंतर, एकदम असं गारगार असं आणि सगळीकडे हिरवळ हिरवळ पसरलेली आहे. अगदी म्हणजे जंगल, आपण जंगलची सफारी कसं करतो तशी जंगलची सवारी केल्यासारखं इथे आम्हाला फील होत होतं. आणि लहान मुलांसाठी तर खरंच उपयुक्त अशी माहिती आहे. लहान मुलांना जे काही प्राणी पक्षी स्कूलमध्ये डिटेलिंग नसेल ना शिकवत त्याच्या इथे डिटेलिंग म्हणजे आपल्याला मिळू शकतं. जे काही माहिती आहे प्राणी पक्षी यांच्याबद्दलची, कोणत्या प्राण्याला काय म्हणतात, कोणत्या पक्षीला काय म्हणतात, कोणत्या नावाने कोणता पक्षी ओळखला जातो, हे सर्व काही आपल्या लहान मुलांनासुद्धा इथे शिकायला मिळतं, तसेच आपल्या मोठ्यांनासुद्धा आपल्याला शिकायला मिळत असतं. तर चला आता पुढे जाऊया आपण.
तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच असणार आहे की अतिशय हिरवगार असं वातावरण झालेलं आहे आणि हिरवी झाडी, पानं, फुलं याच्यांनी हा जो काही परिसर आहे तो अगदी बहरून निघालेला आहे. आणि इथे किती स्ट्रेसफुल माणूस आला, किती टेन्शनमध्ये आलेला माणूस आला ना इथे, तो खरंच अतिशय शांत असं म्हणजे होऊन जाणार आहे. त्याचं थोड्या वेळासाठी का होईना पण टेन्शन असं दूर होणार आहे, कारण की खरंच इतकं छान वातावरण आहे ना इथे. आणि पुढे गेल्यानंतर तर तुम्हाला मी अजून काही शेअर करणार आहे. सो व्हिडिओमध्ये एक शेवटपर्यंत नक्की राहायचं आहे, कंटिन्यू करायचा आहे व्हिडिओ. तर चला आणखीन पुढे जाऊया आपण. हा बघा जंगलचा भाग तुम्ही बघू शकता, अतिशय जंगल असं थोडीशी भीती पण वाटत होती, पण इथे काही वाघ, चित्ते वगैरे अशातले काही प्राणी नाही आहेत. छान छान पक्षी आहेत, झाडे आहेत, वेली आहेत. आणि स्पेशली म्हणजे बघा इथे बसण्यासाठी सुद्धा सोय केलेली आहे. छान झाडांच्या गारव्यामध्ये आपण बसू शकतो. तर चला आता फायनली आपण जो स्पॉट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तिथे आपण पोहोचलेलो आहोत. तर हे बघा, हे अशा पद्धतीने इथे छोटंसं सिमेंटाचं बांधकाम केलेलं आहे आणि साईडने तुम्ही बघू शकता ग्रिलसुद्धा लावलेले आहेत, असे लोखंडी पिलर लावलेले आहे, जेणेकरून इथे आल्यानंतर कोणत्याही पर्यटकाची किंवा कोणत्याही प्रवाशाची म्हणजे अडथळा निर्माण होऊ नये किंवा कोणत्या प्रकारची त्याला इजा वगैरे होऊ नये, काही ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून यासाठी अशा पद्धतीने इथे बांधकाम केलेलं आहे ग्रिल वगैरे लावून. तर आता बघा इथे लहान मुलांनी पण खूप छान अशी मजा घेतलेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता असे डोंगर आणि झाडी, वेली वगैरे किती छान असं दृश्य दिसत आहे. सर्व तशा छान पर्वतरांगा इथे तुम्ही बघू शकता. पर्वतरांगा दूर दूर नजर जाईल ना तिथे आपल्याला दिसू शकतं. आणि हे बघा हा आहे लोखंडी पूल जिथून ट्रेन धावते, दिसलाय तुम्हाला. सो आम्ही आहे तोपर्यंत जर इथे ट्रेन आली तर मी तो व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी घेण्याचा प्रयत्न करेल. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत ट्रेन आली पाहिजे, होप सो आली तर नक्कीच व्हिडिओ घेण्याचा मी प्रयत्न करेल. सो इथे आल्यानंतर आहे ना इथे सेल्फी घेण्याचा मोह तर कोणाला आवरतच नाही. हा सेल्फी पॉईंटसुद्धा म्हणता येणार आहे, कारण की मागचं बॅकग्राऊंडच तुम्ही बघा, जेव्हा आपण सेल्फी घेऊ ना तेव्हा मागचं बॅकग्राऊंड आणि आकाश, ते आकाशी आकाशी आकाश आणि छान असं या ज्या पर्वतरांगा वगैरे आहेत ना, खूप सुंदर असे पीक येतात इथे. आम्ही खूप सारे पीक काढले, खूप सारे फोटोज घेतले, सेल्फीज घेतली इथे. आणि असं वाटत होतं या साईडला होतं तरी असं वाटत होतं की त्या साईडच्या डोंगरावरती जावं, त्या डोंगराच्या एकदम टोकावरती जाऊन मस्त आकाशाला हात लावावा, असं काहीसं वाटत होतं आम्हाला. आणि खूप छान म्हणजे खूप छान फिलिंग्स येत होती. आणि असं खूप खोल आहे बरं का ही दरी, अगदी खोल वगैरे अशी दरी आहे. आणि जिकडे तिकडे तुम्ही बघाल तर झाडेच झाडं आहे. त्यानंतर हे काही चौकोन असे करून ठेवलेले आहे, जेणेकरून जे काही पर्यटन वगैरे येतील त्यांना इथे मस्त अशी पिकनिक, छोटीशी पिकनिक वगैरे ते करू शकतात. आणि असे म्हणजे खूप दाट सावली वगैरे आहे, त्या सावलीची मजा आपण घेऊ शकतो, दाट सावलीमध्ये बसू शकतो. आणि आम्ही तर बाबा खूप मजा घेतली, तुम्हाला सांगते, खूप छान वाटलं आम्हाला. घाटन देवीला नवरात्राच्या तिसऱ्या माळीला आम्ही आलेलो आहोत. घाटन देवीचं दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही हा स्पॉट बघायचं म्हणजे कधीच विसरत नाही. नेहमी आम्ही या स्पॉटवरती येत असतो आणि इथे मस्त अशी मजा घेत असतो. सो बघा आता इथे मस्त असं वाटतंय.
किती छान व्ह्यू आहे.
वेदांत कसं वाटतं इथे?
खूप मस्त गारगार वाटतंय एकदम.
खूप खूप मस्त गरम गरम वाटतं इथं.
निसर्गमय वातावरण आहे.
दुसरी पोच दे ना आता.
आ, आ, आ. इकडे आमच्या दीदीचे चालले आहे पोच द्यायचे काम.
मी देऊ का एक पोच?
दे. वेदांतने आणि स्वराने तर मस्त अशी मजा घेतली आहे. आणि आमची स्वरा बघा, पक्ष्यांसारखी पक्षी बघून बघून तीही एक पक्षी होण्याचा प्रयत्न करत आहे. तिला असं वाटतं की उंच भरारी घेऊ मी इथून, मलाही पंख यावे आणि मी पण मस्त निसर्गाची मजा ही उडत उडत घ्यावी, असं काहीसं तिला वाटत आहे. तर चला आता आम्ही मस्त निसर्गाची मजा घेतलेली आहे आणि आम्ही आता या स्पॉटवरती आलेलो आहोत जेवण वगैरे करण्यासाठी. उपवास आहे पण सोबत आम्ही मस्त असं खाऊ आणलेला आहे जेवणासाठी. तुम्ही इथे बघू शकता, छानसे पर्यटक जे पण येतात ते इथे मस्त पिकनिक वगैरे करतात, जेवण वगैरे करतात. सो चलो.
वा, काय भारी वाटतं. एक नंबर, एक नंबर. चप्पल काढ ना बेटा.
मामीला भीती वाटते बघ.
मऊ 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 लागतं बघ किती.
कुदा जरा.
बाबा मी खालीच उतरून येते, मला भीती वाटते.
इकड नाहीये, ये इकडनं.
इकडून घ्या बॅग आहे तुझ्याकडे म्हणून आता येता येईल बघ.
नको नको, इथं इथं.
1. मस्त असं निसर्गाच्या सान्निध्यात, काय सानिध्यात आता आम्ही जेवण करणार आहोत.
सानिध्यात.
<laughs>
तू आज कर दे ना.
अरे किडे तिथं उठ.
स्वराचं कसं लोळणं चाललंय बघा.
मम्मी थोडासा खराब करतोय याला.
नको नको, काय करतोय?
तू पटकन देते का? पटकन दे.
ए नको ना, तोंडाला बांधायचंय ना मला ते.
असं नाही, तसं नाही करते, तसं नाही करते.
<laughs>
गवत आहे का याच्यामध्ये? आणि हे फुल कुठून आलं मग? तिकडून तिकडून आलं का?
मस्त थंड थंड लागते.
किडे पण हं.
मम्मी चप्पल का नाही काढली?
टाका आता.
ती चटईसाठी यूज करू. हा पेपर ठेवण्यासाठी यूज करू. तो आणलेला आपण चटईसाठी यूज करू.
घेतलं का तू?
हा मस्त. आम्ही तर पार्टी करत आहोत, जेवण पार्टी.
इकडं बघ. क्या है इसमें?
मॅगी माहिती आता.
नो नो. सगळं आणलं
पोळी आणली, पोळी पापड चटणी खायची ना दीदी?
हे घ्या.
चलो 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 चलो, खोलो खोलो खोलो. काय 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 याच्यामध्ये? खोला खोला खोला. ये
तुम्ही आणले?
चलो आता यामध्ये काय आहे? उपवास खिचडी. इकडे अक्षूचं रिॲक्शन बघा कसं आहे. <laughs> मैं उतार पे बैठी हूँ, मैं नीचे नीचे जा रही हूँ.
तिथं पण चावल मला.
तर चला फ्रेंड्स, आता निसर्गाचा आनंद घेता घेता आम्हीही मस्त असा आनंद घेतो. 9 दिवसाचे उपवास असल्यामुळे देवीचे आम्ही मस्त आता आणलेला आहे, खिचडी करून आणली आहे घरूनच, परत बटाट्याचा किस, वेफर्स असं काही छानसं मस्त बनवून आणलेलं आहे आणि मुलांसाठी आणलेली आहे पापड चटणी. तर चला निसर्गाचा आनंद घेता घेता आता आम्ही करतो आमचा पोटोबा. अशा प्रकारे आमचा पोटोबा पण झालेला आहे, मस्त असं जेवण पण झालेलं आहे निसर्गमय वातावरणामध्ये आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. तर चला फ्रेंड्स, कसा वाटला आजचा ब्लॉग आणि निसर्गमय वातावरण? असा आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. मस्त निसर्गाचा आनंदही आम्ही घेतलेला आहे. आमच्या छोट्या मुलांनीही खूप छान असा आनंद घेतलेला आहे. छोट्या मुलांसाठी असा थोडासा चेंज असायलाच हवा लाईफमध्ये. सो तुम्हीही तुमचे छोटे मुलं असतील तर नक्की इथे ह्या स्थळाला भेट देण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही या निसर्गाचा आनंद नक्की घ्या. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.